नमस्कार, मी वनीश घोसले, VANDE BHARAT 24 MEDIA या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण आलो आहे पळसकुंड राळेगाव तालुका येथील अवैध स्टोन क्रेशर जे तहसीलदार सील करण्यात आला आहे त्या क्रेशरची आलो आहे आणि कशा पद्धतीने शासनाने सील केला आहे आणि त्यामध्ये कोणत्या कोणत्या बाबी आज शिल्लक राहिल्या ते तुम्हाला दाखवतो. आपण चढून दाखवणार आहे तुम्हाला की सील कसा मारला आहे शासनाने या क्रेशरला. पुंजलोना कंपनीचे क्रेशर आहे. पुंजलोना कंपनीचे 250 TPH क्षमतेचे हे क्रेशर आहे आणि या क्रेशरला सील करण्यात आला आहे. वरतय बघू शकता शासनाने हे जे जॉ क्रेशर मशीन आहे या जॉ क्रेशर मशीनला आपला सील धागा मारून इथे सील लावला आहे. आणि तुम्हाला दाखवतो की पॅनल रूम सुद्धा शासनाने सील केला आहे. आणि हे बाकीचं जे आहे पूर्ण तुम्हाला दिसत असेल, पूर्ण क्रेशर जे आहे पूर्ण क्रेशर सील करण्यात आला आहे. इथे बघू शकता तुम्ही जे पूर्ण गिट्टी जे जमा केली होती गिट्टीला सुद्धा चुना मारून गिट्टी सुद्धा सील करण्यात आली आहे. तुम्हाला यानंतर पॅनल रूम मध्ये नेतो मी, पॅनल रूम दाखवतो कशा प्रकारे पॅनल रूम सील करण्यात आला आहे ते. म्यूट कर. आपण आता या क्रेशरच्या पॅनल रूम मध्ये जाणार आहे. जे शासनाने तहसीलदार यांच्या आदेशानुसार जे सील केला आहे पॅनल रूम ते सुद्धा आणि ते ग्रामपंचायत कार्यालयातून आणि शासनाने लावलेल्या विविध या क्रेशरला जे विविध नोटीस लागल्या आहेत ते सुद्धा तुम्हाला दिसत असेल. इथे बघा हे पॅनल रूम आहे. या पॅनल रूमला सुद्धा धाग्यानी शासकीय सील इथे तुम्हाला दिसत असेल, शासकीय सील मारला आहे. इथे तहसीलदार राळेगावचा स्टॅम्प सुद्धा दिसून राहिला आहे. तुम्हाला दाखवतो पुन्हा आता हे क्रेशरमध्ये जे चुना मारला आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. हे जे आहे हे सर्व मशीना वगैरे जे आहे या अवैध उत्खनन करण्याकरिता वापरण्यात येत होत्या. हे इकडल्या साईडला टिप्पर वगैरे दिसत असेल, हे टिप्पर सुद्धा वापरल्या जात होत्या. आणि तुम्हाला सांगायचं हे महत्वाचं या चॅनलच्या माध्यमातून की इथे मोठ्या प्रमाणात 250 TPHचा प्लांट चालवण्याकरिता 7 ते 8 ॲसेटची गरज असते. आणि हे मी म्हणत नाही, चार्टर्ड अकाउंटंट करून समजेल तर कोणत्या कोणत्या ॲसेटची गरज पडते. हां, इथे जे आहे इथे मोठ्या प्रमाणात गाड्याची गरज आहे आणि 250 TPHचा प्लांट असल्यामुळे 250 TPHच्या प्लांटला किमान 2 पोकलँड आणि 5-6 टिप्परची गरज असते. आणि इथे 6 टिप्पर होते. पंचनाम्यामध्ये तहसीलदार यांच्या कार्यालयात जे उपलब्ध पंचनामा आहे त्या पंचनाम्यामध्ये 6 गाड्या आहे, परंतु तिथून आज रोजी गाड्या जे आहे गाड्या गहाळ झाल्या आहे, गाड्या घेऊन गेल्या आहे. जे शासनाच्या अधीन असलेल्या आज शासनाच्या जप्तीमधले मध्ये असलेल्या क्रेशरमधून सुद्धा गाड्या गहाळ होऊन राहिल्या आहे. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे आणि यावर सुद्धा शासनाने विचार केला पाहिजे की संबंधित जो गैरअर्जदार आहे ज्यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून हे अवैध प्लांट चालवला त्याच्यावर आज रोजी कुठल्याही प्रकारचे गुन्हे दाखल झाले नाही आहे. आणि ते पंचनाम्या अधीन असलेले वाहन सुद्धा मनमानी पद्धतीने या प्लांटमधून घेऊन चालले आहे. तर यावर सुद्धा शासनाने तहसीलदार राळेगाव, SDM Ralegaon यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि तातडीने संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात आले पाहिजेत. आणि तसंच इथे मोठ्या प्रमाणात खाणीमध्ये मोठ्या प्रमाणात जवळपास 2 लाख ब्रासपेक्षा अधिक, 2 लाख ब्रासपेक्षा अधिक अवैध उत्खनन करण्यात आलं आहे आणि त्या अवैध उत्खननाची आतापर्यंत मोजणी झाली नाही आणि शासन का बरं वेडकाळूपणा करत आहे हे सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तातडीने शासनाने या संबंधित क्रेशर खाणीची मोजणी करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी, कारण महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सुद्धा SDO Ralegaon यांना आदेशित केला आहे की तातडीने कारवाई करा ना अहवाल सादर करा. परंतु मंत्र्यांच्या सुद्धा आदेशाला न जुमानता शासन फक्त, प्रशासन फक्त उडवाउडवीचे कामं करून राहिले आहे आणि माझ्यासारख्या जे जनहिताच्या बातम्या आम्ही प्रसिद्ध करणारे लोक आहोत त्यांच्यावर जीवघेणे हल्ले सुद्धा करणं सुरू आहे या अवैध स्टोन क्रेशर चालकाकडून. दुसरं म्हणजे MSEB विभागाला वारंवार, महावितरण विभागाला वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा महावितरण विभागाने अजून सुद्धा या क्रेशरचे कनेक्शन कापले नाही, हे सुद्धा दुर्दैवी घटना आहे. आणि प्रशासकीय शासनामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला मनोबल म्हणजे एक अवैध कंपनीला सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात हे सहकार्य करतात, एवढं मनोबल या लोकांपाशी येते कुठून, हे सुद्धा संशोधन करण्यासारखी गोष्ट आहे. आणि सदर क्रेशरमध्ये जे खाण आहे ते खाण जवळपास मोठ्या प्रमाणात उत्खनन केलं आहे आणि या क्रेशरचे आज रोजी मालक कोण आहे आणि कुठे राहते याचे सुद्धा शासनाकडे पुरावे नाही, यांचे आधार कार्ड नाही, हे सुद्धा मोठी शोकांतिका आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो मी प्रशासनाला, शासनाला, प्रशासनाला की तातडीने जे अवैध क्रेशर चालक आहेत त्यांचे सर्व पुरावे आपल्या कार्यालयात उपलब्ध करावे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, गुन्हे दाखल करावे, अन्यथा आम्हाला सर्वोच्च न्यायालयापर्यंत जावं लागेल आणि जाण्याची तयारी आहे.